महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न आणि त्यावरून निर्माण झालेला वाद हा काही नवीन नाही. यावरून मराठी आणि कन्नड असा भाषिक संघर्षही उफाळून आल्याची कित्येक उदाहरणं आहेत. अशाच दोन घटना शुक्रवारी कर्नाटकात घडल्याचं पाहायला मिळतंय. शुक्रवारी दुपारी बेळगाव जिल्ह्यातल्या एका गावात कर्नाटक परिवहन मंडळाच्या बस कंडक्टरला मारहाण करण्यात आल्याचं समोर आलं होतं. या बस कंडक्टरला मराठी येत नाही म्हणून त्याला काही गावकऱ्यांनी मारहाण केल्याचा आरोप कंडक्टरनं केला होता. तर शुक्रवारी रात्री महाराष्ट्रातल्या ST महामंडळाच्या बस ड्रायव्हरला कर्नाटकात मारहाण करत त्याच्या तोंडाला काळं फासल्याची घटना घडली. STच्या ड्रायव्हरला कन्नड भाषा येत नसल्यामुळं बस रोखून कर्नाटकातील एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली. या दोन्ही घटना भाषिक वादावरून घडल्यामुळं मराठी कन्नड भाषावाद पुन्हा एकदा पेटल्याच्या बातम्या येत आहेत. ST ड्रायव्हरला झालेल्या मारहाणीच्या विरोधात आता महाराष्ट्रात आंदोलनही केली जात आहेत. पण कर्नाटक परिवहन मंडळाच्या कंडक्टरला झालेल्या मारहाणीबद्दल कंडक्टरनं केलेला दावा खोटा असल्याची बातमीही आता माध्यमांकडून दिली जाते. कंडक्टरनंच आधी कन्नड येत नाही म्हणून बसमधल्या प्रवाशांशी हुज्जत घातली आणि त्यामुळं संतप्त जमावानं त्याला मारहाण केल्याचं आता सांगितलं जात आहे. ही दोन्ही प्रकरणं नक्की आहेत काय? कर्नाटक परिवहन मंडळाच्या कंडक्टरनं केलेला दावा काय आणि STच्या ड्रायव्हरला मारहाण कशी झाली तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी शुक्रवारी दुपारी काय घडलं ते बघूयात. शुक्रवारी दुपारी कर्नाटक परिवहन मंडळाची बस बेळगावातून जात होती. तेव्हा तिथल्या सुलेभावी गावात एक तरुण आणि तरुणी बसमध्ये चढले. त्यांना बाळेकुंद्री खुर्द इथे जायचं होतं. त्यावेळी या बसचा कंडक्टर महादेवप्पा हुक्केरी यानं त्यांना तिकीट विचारलं आणि त्यातूनच पुढे वाद झाल्याचं सांगितलं जातं. त्यावेळी नेमकं काय झालं याबद्दल कंडक्टर महादेवप्पानं माध्यमांना माहिती दिली. मी त्या तरुणीला तिकीट विचारलं तेव्हा तिनं 2 तिकीटं मागितली. दुसरं तिकीट कोणासाठी असं मी तिला विचारल्यावर तिनं तिच्यासोबतच्या तरुणाकडं बोट दाखवलं. तेव्हा मी त्यांच्याशी कन्नडमधून बोलत होतो. तेव्हा त्या तरुणानं मला मराठीत बोलायला सांगितलं. तेव्हा मला मराठी येत नाही, मी कन्नडमध्येच बोलणार असं मी त्याला सांगितलं. तेव्हा आमचं गाव येऊ दे मग तुला सांगतो असं उत्तर त्या तरुणानं दिल्याचं कंडक्टर महादेवप्पानं माध्यमांशी बोलताना सांगितलं. जेव्हा ही बस बाळेकुंद्री खुर्द गावात पोहोचली तेव्हा 50 जणांच्या जमावाकडून बस अडवण्यात आली. त्यातील 20 जण बसमध्ये चढले आणि त्यांनी महादेवप्पाला मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी बसच्या ड्रायव्हरनं मध्यस्थी केल्यावर त्यालाही जमावानं शिवीगाळ करत मारहाण करण्यात आल्याच्या बातम्या शुक्रवारी संध्याकाळी माध्यमांमध्ये आल्या होत्या. या घटनेनंतर कंडक्टर महादेवप्पा हुक्केरीवर सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. मारहाणीत त्याला काही जखमा झाल्याचं त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं होतं. तसंच या प्रकरणी माळमारुती पोलीस स्टेशनमध्ये महादेवप्पाची तक्रारही दाखल करण्यात आली होती. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. आता ही झाली महादेवप्पाची बाजू, पण ज्या तरुण तरुणी आणि बाळेकुंद्री खुर्द गावच्या गावकऱ्यांवर महादेवप्पानं आरोप केले होते त्यांची बाजूही आता काही माध्यमांमधून समोर येते. या सगळ्या प्रकारानंतर बसमध्येच असलेल्या प्रवाशानं कंडक्टरचा दावा खोटा असून मराठी भाषिकांना जाणून बुजून टार्गेट केलं जात असल्याचं म्हटलं होतं. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार बसमध्ये चढलेल्या तरुणीनं बाळेकुंद्री खुर्दची 2 तिकीटं कंडक्टर महादेवप्पाकडे मागितली. तेव्हा महादेवप्पानं कर्नाटक सरकारच्या महिलांना मोफत प्रवास देणाऱ्या शक्ती योजनेची 2 तिकीटं दिली. पण तिच्यासोबत तरुण असल्यानं आपली चूक महादेवप्पाच्या लक्षात आली आणि त्यानं त्या तरुणीशीच वाद घालायला सुरुवात केली. तुझ्यासोबत तरुण असताना तू शक्ती योजनेची 2 तिकीटं का घेतलीस असं महादेवप्पानं तिला विचारलं. त्यावर मी काही सांगण्याआधीच तुम्ही शक्ती योजनेची तिकीटं दिलीत असं तरुणीनं महादेवप्पाला सांगितलं. यावेळी तरुणी महादेवप्पाशी मराठीतून बोलत होती. तेव्हा महादेवप्पानं तिला कन्नडमध्ये बोल असं सांगितलं. पण मला कन्नड येत नाही असं तिनं सांगितल्यावरही महादेवप्पानं कन्नडमधून बोलण्याचा आग्रह कायम ठेवला. यावेळी तरुणीसोबत असलेल्या तरुणानं त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा महादेवप्पानं त्याच्याशीही हुज्जत घातली. तसंच कन्नड येत नाही तर कर्नाटकात कशाला राहतेस असंही महादेवप्पानं त्या तरुणीला विचारलं. यावेळी त्यानं तरुणीला अर्वाच्य भाषेत शिवीगाळही केल्याचं तिच्याकडून सांगण्यात आलं. त्यामुळं याबाबतची माहिती तरुणीनं फोनवरून आपल्या घरच्यांना दिली. जेव्हा ही बस बाळेकुंद्री खुर्दच्या बस स्टॉपवर आली तेव्हा तरुणीच्या पालकांसह इतर गावकऱ्यांनी ही बस थांबवली. महादेवप्पानं तरुणीला केलेल्या शिवीगाळीबद्दल गावकऱ्यांनी त्याला बसमध्ये चढून जाब विचारला. तेव्हा त्याची वागण्याची पद्धत पाहून जमावानं त्याला चोप दिल्याचं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये सांगण्यात आलंय. त्यामुळं कंडक्टर महादेवप्पानंच आधी भाषेवरून वाद सुरू केला. कन्नड भाषा का येत नाही यावरून त्यानं तरुणीला शिवीगाळ केल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पण मारहाणीनंतर हे प्रकरण पुढे आल्यावर महादेवप्पानं खोटा दावा करत तरुणीनंच भाषिक वाद निर्माण केल्याचं माध्यमांना सांगितलं. मराठी येत नसल्यामुळं आपल्याला मारहाण करण्यात आल्याचा कांगावा कंडक्टर महादेवप्पा हुक्केरीनं केल्याचं बाळेकुंद्री खुर्दच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या गावात मराठी, कन्नड आणि उर्दू भाषिक लोक आजही गुण्यागोविंदानं राहतात. पण या प्रकरणाला भाषिक वादाचा रंग देऊन महादेवप्पानं आपली चूक झाकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही गावकऱ्यांकडून केला जातोय. याबाबत बेळगावचे पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. कंडक्टर महादेवप्पानं दिलेल्या जबाबानुसार तक्रार दाखल करण्यात आली असून संशयित हल्लेखोरांना अटक केली जाणार आहे. महादेवप्पानं तक्रार दाखल करू नये म्हणून परिवहनच्या वरिष्ठांनीही त्याच्यावर दबाव आणल्याची माहिती आम्हाला मिळते. त्यामुळं त्याबाबतही आम्ही तपास करणार असून जे दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असं पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या प्रकरणानंतर मराठी कन्नड भाषिक वाद पुन्हा एकदा उफाळल्याची चर्चा असतानाच शुक्रवारी रात्री अशीच एक घटना पुन्हा एकदा कर्नाटकात घडली. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एसटीची बस शुक्रवारी मुंबईहून बँगलोरला जात होती. तेव्हा पुणे बँगलोर महामार्गावरून ही बस कर्नाटकातल्या चित्रदुर्ग इथे आल्यावर कर्नाटकातील आक्रमक संघटना कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी ही बस अडवली. त्यावेळी त्यांच्याकडून कन्नड भाषेत मोठमोठ्यानं घोषणा देण्यात येत होत्या. यावेळी त्या कार्यकर्त्यांनी बसच्या ड्रायव्हरला बाहेर खेचत तुला कन्नड भाषा येते का असं विचारलं. कर्नाटकात जायचं असेल तर कन्नड भाषा आलीच पाहिजे असं म्हणत कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी एसटीच्या ड्रायव्हरला मारहाण करत त्याच्या तोंडाला काळं फासलं. तसंच यावेळी एसटी बसलाही काळं फासून त्यावर कन्नड भाषेतला मजकूर लिहिण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आता कन्नड रक्षक वेदिके ही कर्नाटकातील एक आक्रमक संघटना असून ती स्थानिक भाषा आणि संस्कृतीसाठी लढा देत असल्याचं सांगितलं जातं. महाराष्ट्रातून कर्नाटकात येणाऱ्या गाड्यांवर कन्नड भाषेचा उल्लेख असावा अशीही मागणी या संघटनेकडून याआधी करण्यात आली होती. पण आता या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एसटीच्या ड्रायव्हरला मारहाण केल्यामुळं महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्रातून कर्नाटकला जाणारी वाहतूक एसटी महामंडळाकडून तात्पुरती थांबवण्यात आल्याची माहिती देण्यात येते. तसंच या घटनेच्या निषेधार्थ ठाकरेंच्या शिवसेनेकडून कोल्हापुरात जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी कर्नाटकातून महाराष्ट्रात येणाऱ्या बस ठाकरेंच्या शिवसेनेकडून अडवण्यात आल्या आणि त्यावर भगवे झेंडे लावून कर्नाटक सरकारचा निषेध करत ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. दरम्यान या आंदोलनकर्त्यांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलंय. पण कर्नाटकात एकाच दिवशी भाषिक वादातून झालेल्या या दोन घटनांमुळे भाषिक वाद पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. आता बाळेकुंद्री खुर्द इथे झालेल्या मारहाण प्रकरणात कंडक्टर की गावकरी नक्की कोणाचा दावा खरा? तसंच एसटी ड्रायव्हरला झालेल्या मारहाणीच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.